मिसळ म्हटली की सर्वांच्याच तोंडाला पाणी येते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी कोल्हापुरी झणझणीत तर्रीवाली misal. Hello friends, welcome to my channel Let's Cook with Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनते अगदी घरगुती मसाल्यांमध्ये आणि थोड्याशा मटकीमध्ये कमीत कमी वेळ घेऊन तयार होणारी झणझणीत तर्रीवाली मिसळ. चला तर मग let's cook. मिसळसाठी सर्वात आधी कुकरमध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत. थोडासा कढीपत्ता टाकायचा आणि याला थोडंसं आपण परतून घेऊयात. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे आणि याला छान लाल रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कांदा लसूण व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये मोड आलेली मटकी टाकून घेऊयात आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची, याचा छान फ्लेवर येतो. थोडीशी हळद टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि मध्यम आचेवर काही मिनटं परतून घ्यायचं आहे. मिसळच्या तर्रीवाल्या रश्श्यामध्ये मटकीचं शिजलेलं पाणी असलं ना की मिसळ खूप छान होते, त्यामुळे यात आवश्यकतेनुसार पाणी ओतून घ्यायचं आहे. मी इथे अडीच ग्लास पाणी ओतणार आहे आणि झाकण लावून फक्त एक शिट्टी देऊन मटकी शिजवून घ्यायची आपल्याला. कुकर सात आठ मिनिटात होईल तोपर्यंत मिसळसाठी पटकन मसाला बनवून घेऊ. त्यासाठी एक चमचा तेल घेतला आहे आणि त्यात थोडेसे जिरे टाकायचे आहेत. एक मोठा चमचा धणे टाकायचे, दोन वेलची फोडून टाकली आहे, अर्धा इंच दालचिनीचे तुकडे करून टाकायचे, चार लवंगा घेतलेल्या आहेत, सात आठ काळी मिरी टाकून मंद आचेवर मसाल्यांचा छान वास येईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. मसाल्यांचा छान सुगंध येऊ लागला की यात एक कांदा टाकायचा आहे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या, थोडंसं आलं चिरून टाकायचं आहे आणि कांदा छान लालसर रंग येईपर्यंत किंवा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे गॅसची आच वाढवली तरीसुद्धा चालते. कांदा परतून झाला की यात एक छोटी वाटी किसलेलं खोबरं टाकायचं आहे. सुक्कं खोबरं आहे हे, याला पण लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला फारसा वेळ लागत नाही. खोबरं भाजून झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मग यामध्ये एक मोठा टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो टाकून सुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. त्याने काय होतं, टोमॅटोचा जो कच्चा वास असतो तो मसाल्याला येत नाही. आणि हे सर्व मसाले आपण आता पूर्णपणे थंड करून घेऊयात. कुकर थंड झाला आहे आणि फक्त एका शिट्टीतच मटकी छान मऊ शिजली आहे. याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि आपले मसालेसुद्धा थंड झालेत तर त्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ.
यात थोड्याशा कोथिंबीरच्या काड्या टाकते, याची खूप छान चव लागते. गरजेनुसार थोडंसं पाणी ओतून याला आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. आपला मसाला तयार झाला आहे तर आपण पटकन आपली मिसळ बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की लगेच यामध्ये आपण वाटलेला मसाला टाकायचा आहे. मसाला थोडा वेळ परतून घ्यायचा आहे. फार वेळ भाजून घ्यायची गरज नाही आहे, कारण आपण सगळे मसाले आधीच परतून घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. थोडा वेळ मिसळचं वाटण परतून झालं की यामध्ये एक चमचा मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. एक चमचा कांदा लसूण पावडर टाकायची आहे. कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. हा माझा घरगुती मसाला आहे. त्याचसोबत एक मोठा चमचा धणे पावडर टाकायचे. मसाले फार जास्त टाकायचे नाही आहेत, कारण आपण सगळे मसाले भाजून घेतलेले आहेत. आणि एक मिनिटभर मध्यम आचेवर याला परतून घ्यायचं आहे. मसाला परतून झाला की यामध्ये आपली शिजलेली मटकी आणि त्याचं पाणी ओतायचं आहे. रश्श्यासाठी पाणी वाढवायचं असेल तर पाणी गरम करूनच ओतायचं, थंड पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि याला एक दोन ते तीन मिनिटे छान उकळवून घ्यायचं आहे. मस्त झणझणीत तर्रीवाली मिसळ तीस मिनिटांच्या आत तयार झाली आहे. यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडीशी ताजी कोथिंबीर टाकायची आहे आणि झणझणीत मिसळ पाव आवडीनुसार फरसाणसोबत खायला तयार. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.